पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथील उकंडा फाटा येथे पोलिसांनी जुगार अड्ड्यावरती छापा टाकून तिरट खेळणाऱ्या चोवीस जणांना अटक केली आहे. या छाप्यात पंचवीस हजारांचा मुद्देमाल, एक चारचाकी तर अकरा टू व्हीलर असा तब्बल पाच लाख छत्तीस हजारांचा माल जप्त केला.
पाथर्डी तालुक्यात भालगाव येथील उकांडा फाटा येथे झालेल्या हॉटेल राजगडच्या तळमजल्यास तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकून त्या कारवाईत पंचवीस हजार रोख रक्कम, मोबाईल, चार फोर व्हीलर तसेच अकरा टू व्हीलर असा संपूर्ण पाच लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. उकांडा फाटा हा अहमदनगर आणि बीड जिल्ह्याच्या हद्दीवर आहे. यात जुगार खेळणारे बीड, अहमदनगर, जालना या जिल्ह्यातले लोक असतात. यात एक शिक्षक तर एक सरपंच अशा प्रतिष्ठित व्यक्तीसुद्धा जुगार खेळत असताना पोलिसांनी अटक केल्या आहेत. अहमदनगर येथील प्रशिक्षणार्थी डीवायएसपी बर्डे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. रविवारी रात्री उशिरापर्यंत कारवाई करण्याचं काम चालू होतं. जुगार अड्ड्यावर तिरट खेळताना मोठी रक्कम होती, ती लाखोंची रक्कम गेली कुठे असा प्रश्न दबक्या आवाजात विचारला जात आहे. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pathardi.